खरंच ही रेसिपी माझी नाही तर माझ्या आईची आहे आणि आज माझ्या आईच्या पद्धतीनेच बनवलेली ही खास चमचमीत रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. बनवायला एकदम सोपी आहे. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं खायचं असेल ना तर एकदा ही रेसिपी नक्की बनवून पहा. मोजक्या साहित्यात भांडी जास्त न निघता आणि पसारा जास्त न होता बनवून तयार होते. तर त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये एक चमचा इतकं तेल घालायचं. तर या ठिकाणी आपण वाटण तयार करण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो सुरुवातीला भाजून घेतोय. तेल गरम झालं की इथे मी पाव वाटी इतकं सुकं खोबरं चिरून घेतलंय, ते तेलामध्ये घालायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे पहा, खोबरं हलका सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतलं आहे. ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया आणि हे भाजून घेतलेलं खोबरं थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. आता कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, त्यामध्ये इथे मी एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलाय, तो घालायचा. मोठा कांदा नसेल तर दोन मध्यम आकाराचे कांदे वापरले तरी चालतील. आता हा कांदासुद्धा मीडियम टू लो फ्लेमवरती हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचा. कांदा जास्त लालसर होऊ द्यायचा नाही, करपू द्यायचा नाही, हलका सोनेरी रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. तर इथे पहा, कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतला आहे. जास्त डार्क कलर या कांद्याला आलेला नाही आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतला आहे, तो घालायचा. सोबतच दोन हिरव्या मिरच्या आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. लसणाच्या पाकळ्या आकाराने लहान आहेत त्यामुळे मी आठ ते नऊ घेतल्या आहेत. जर मोठ्या आकाराच्या असतील तर चार ते पाचच वापरा. त्यानंतर टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा या कांद्यासोबत आता आपण एक ते दोन मिनटं मध्यम आचेवरती परतून घेणार आहोत. तुम्हाला जर आलं घालायचं असेल तर आलंसुद्धा यामध्ये घालू शकता. माझी आई वापरत नाही त्यामुळे मी सुद्धा घातलं नाहीये. तर इथे सर्व साहित्य कांद्यासोबत मध्यम आचेवरती एक दोन मिनटं मी छान असं परतून घेतले. तुम्ही पाहू शकता टोमॅटोसुद्धा हलकासा मौसूद झाला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे भाजून घेतलेलं साहित्य ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरं काढून घेतलं आहे त्यामध्ये काढून घेणार आहे आणि सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता हा भाजून घेतलेला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण या ठिकाणी पीठ मळून घेऊयात. तर या ठिकाणी मी थंड झाल्यानंतर सुद्धा अर्धा ते पाऊण तास आहे अशी टम्म फुगलेली राहणारी पुरी बनवतीये. त्यासाठी इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले. गव्हाचं पीठ मी स्वच्छ चाळून घेतलं आहे. ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं आहे त्या वाटीनेच यामध्ये अर्धी वाटी इतका रवा घेतला आहे. रवा बारीक मोठा कोणताही चालेल. रवा घातला की पुरी तेलकट होत नाही आणि बऱ्याच वेळापर्यंत आहे अशी टम्म फुगलेली राहते.
त्यासोबतच इथे मी एक चमचा ओवा घेतलाय, तो सुद्धा चुरून यामध्ये घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि एक दोन चमचे इतकं यामध्ये कच्चं तेल घालायचं. आता हे सर्व साहित्य आपण पिठामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व साहित्य पिठामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता लागेल असं यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम सैलसर असं हे पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त घट्टसर मळायचं नाहीये, कारण आपण यामध्ये रवा घातलाय आणि पीठ मळून झाल्यानंतर जेव्हा आपण ते भिजण्यासाठी बाजूला ठेवू तेव्हा रवा फुलतो आणि पीठ आणखी घट्टसर होतं. त्यामुळे सुरुवातीलाच पीठ मळून घेताना मध्यम सैलसर असं मळून घ्या. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून पीठ मी छान मध्यम सैलसर असं मळून घेतलं आहे. पिठाची या ठिकाणी तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्यानंतर आता याच्यावरती एक छोटा चमचा इतकं तेल सोडायचं. सर्व तेल मळून घेतलेल्या गोळ्याला सर्व बाजूनी एकसारखं लावून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा एक मिनिटभर हा गोळा मी या पद्धतीने मळून घेणार आहे. तर इथे मी तेल लावल्यानंतर पिठाचा गोळा पुन्हा एक मिनिटभर मळून घेतलाय. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ आपली पुढची तयारी करून होईपर्यंत भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. पीठ मळून होईपर्यंत आपण जे मसाल्याचं वाटण तयार करण्यासाठी साहित्य भाजून घेतलं होतं ते सुद्धा पूर्णपणे थंड झाले. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि आता हे सर्व साहित्य लागेल असं थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला वाटून छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. पाण्याचं प्रमाण जास्त वापरू नका, जास्तीत जास्त चार ते पाच चमचे इतकंच पाणी वापरा. तर इथे पहा, सर्व साहित्य मिक्सरला फिरवून मी छान असं वाटून घेतले. एकदम छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. हे वाटून घेण्यासाठी मी सुद्धा दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर केलाय. तर इथे आपलं वाटण तयार झाले. आता आपण मस्त चमचमीत अशी भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलाय. तर ही भाजी कुकरमध्ये बनवते, त्यामुळे अगदी झटपट बनवून तयार होते आणि चवीमध्ये काहीही फरक पडत नाही आणि भांडीसुद्धा कमी पडतात, पसारा कमी होतो. तर कुकरमध्ये एक दोन मोठे चमचे मी तेल घातले. तेल गरम झालं की आता इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, चार काळी मिरी, दोन तमालपत्र, अर्धा चमचा जिरे आणि दोन हिरवी वेलची आहे. हे खडे मसाले तेलामध्ये घालायचे आणि एक सेकंदभर तेलामध्ये परतून घ्यायचे. खडे मसाले तेलामध्ये एक सेकंदभर परतून घेतले की आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे ते सर्व वाटण घालायचं आणि आता हे वाटण मध्यम आचेवरती तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तर वाटण तयार करताना आपण यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा वापरलं आहे, त्यामुळे हे वाटण बाहेर उडतं. तर त्यासाठी सुरुवातीलाच यामध्ये पावडर मसाले घालायचे आणि त्यानंतर झाकण ठेवून हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. तर त्यासाठी पावडर मसाल्यांमध्ये इथे मी एक छोटा अर्धा चमचा हळद घालणार आहे, एक मोठा चमचा धने पावडर, धने पावडर थोडीशी जास्त वापरली तरी चालेल, त्यासोबतच इथे मी एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे, जी तिखटाला कमी असते आणि रंग छान येतो. आणि दीड चमचा कांदा लसूण मसाला वापरलाय. त्यासोबतच इथे मी एक चमचा गरम मसाला घालतीये आणि हा गरम मसाला मला ऑर्डर होती त्यासाठी मी घरीच बनवला होता. तुम्हालासुद्धा जर या मसाल्याची रेसिपी हवी असेल किंवा तुम्हालासुद्धा घरगुती गरम मसाला बनवून हवा असेल तर मला कमेंट करू शकता किंवा मला इंस्टाग्रामला डी एमसुद्धा करू शकता. तर इथे पावडर मसाले मसाल्यासोबत मिक्स करायचे आणि एक मिनिटभर छान असे परतून घ्यायचे. आता पावडर मसाले व्यवस्थित भाजले जावेत त्यासाठी यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे, ते घालणार आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं, मसाले छान भाजले जातात, तेलाचं प्रमाण कमी लागतं आणि भाजीची चवसुद्धा वाढते. तर इथे पाणी घातल्यानंतर मसाले मिक्स करून घेतले, झाकण ठेवायचं आणि आता हा मसाला मीडियम टू लो फ्लेमवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती हा मसाला मी छान असा परतून घेतला आहे, म्हणजे शिजवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्यातील सर्व पाणी निघून गेले आणि मसाल्याला बाजूनी छान तेलसुद्धा सुटायला लागले आणि मसालाही अगदी छान भाजला गेला आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी देशी हरभरे असतात ते चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा बटाटासुद्धा चिरून घेतला आहे. दोन्ही पाण्यामध्ये ठेवले होते म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. तुम्ही पाहिलं असेल चणे अगदी परफेक्ट भिजले आहेत, नखानी तोडले तरी सहज तुटतायत. आता हा बटाटा आणि हे देशी चणे यामध्ये घालायचे, मसाल्यासोबत मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं छान असे परतून घ्यायचे, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर यामध्ये छान उतरतो. तर इथे चणे आणि बटाटा मसाल्यासोबत एक दोन मिनटं मध्यम आचेवरती मी परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी एक ते दीड ग्लास इतकंच पाणी घालणार आहे, कारण चणे आपण आधी पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. तुम्हाला मी नखानी तोडूनसुद्धा दाखवलं, चणे अगदी सहज तुटत होते, त्यामुळे जास्त पाणी घालायची गरज नाही आहे. आणि दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये हे चणे अगदी परफेक्ट आणि मऊसूद शिजतात. पाणी घातल्यानंतर मसाले पाण्यासोबत मिक्स करायचे आणि एक छोटा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि आता मध्यम आचेवरती कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करायच्या. गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आता इथे आपली भाजी तयार होतीये तोपर्यंत आपण मस्त अशा पुऱ्या बनवून घेऊयात. तर इथे पहा आपली भाजी बनवून होईपर्यंत पीठसुद्धा एकदम छान आणि परफेक्ट भिजलंय. आधीपेक्षा पीठ तुम्हाला थोडंसं घट्टसर झालेलं वाटत असेल, कारण रवासुद्धा छान फुललाय. आता हे पीठ मी पुन्हा एकदा जोर देऊन एक मिनिटभर छान असं मळून घेणार आहे. तर इथे पहा पीठसुद्धा मी एक मिनिटभर छान असं मळून घेतले. पीठ तुम्ही पाहू शकता किती छान तयार झाले, सॉफ्ट तयार झाले. त्यानंतर आता या पिठाचे पेढ्यासारखे आपण गोळे तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी सर्व पिठाचेच मी गोळे तयार करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण पुऱ्या बनवणार आहोत. तर इथे पहा मळून घेतलेल्या सर्व पिठाचेच मी गोळे तयार करून घेतले आहेत. आता आपण पुऱ्या लाटून घेऊयात. तर या ठिकाणी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलावरती पुरी लाटू शकता किंवा कोरडं पीठ लावून पुरी लाटू शकता. मी कोरडं पीठ लावून लाटून घेणार आहे, म्हणजे फटाफट लाटून होतील.
आणि पीठ जरी लावलं तरी जास्त प्रमाणामध्ये लावायचं नाही, कारण मग पुरी तळताना ते पीठ तेलामध्ये उतरतं आणि तेल खराब होतं. तर इथे मी हा हलकासा लाटून घेतलेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळून घेतलाय आणि आता याची आपण पुरी लाटून घेऊया. पुरी लाटून घेताना जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची. एका वेळी तुम्ही बनवून घेतलेल्या सर्व गोळ्याच्या पुऱ्या लाटून घेऊ शकता, जर तुमच्या जोडीला कोणी तळून घेणारं असेल. पण जर तुम्ही एकटेच या पुऱ्या बनवून घेताय तर चार ते पाच पुऱ्या लाटून घ्या, त्यानंतर तळून घ्या, पुन्हा राहिलेल्या पुऱ्या लाटा आणि पुन्हा तळून घ्या. एका वेळी सर्व पुऱ्या लाटून ठेवू नका, नाहीतर मग पुऱ्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत, म्हणजे फुलणार नाहीत आणि पुऱ्या जास्त कडक होतील. तर इथे पहा, जास्त पातळ न लाटता थोडीशी जाडसर ठेवूनच ही पुरी मी लाटून घेतली आहे. याच पद्धतीने सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि आता पुऱ्या आपण तळून घेऊयात. तर पुरी तळण्यासाठी मी आधीच गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झाले. आता लाटून घेतलेली पुरी तेलामध्ये सोडायची, वरच्या बाजूने हलकीशी तेलामध्ये प्रेस करायची आणि तुम्ही पाहू शकता काही सेकंदातच पुरी छान टम्म फुगली आहे. आता पुरी एकाच वेळी अलटीपलटी करायची, दोन्ही बाजूनी छान अशी तळून घ्यायची. जर पुरी सतत अलटीपलटी करत जरी तळली ना तरी ती कडक होते, त्यामुळे एक ते दोन वेळाच अलटीपलटी करायची आणि तळून घ्यायची. तर इथे पहा पुरी छान टम्म फुगली आहे. मी फक्त एकदाच पलटी केली होती, दोन्ही बाजूनी छान अशी तळली गेली आहे. आता याच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक पुरी तळून दाखवते. त्यासाठी लाटून घेतलेली पुरी तेलामध्ये सोडायची. पुरी तेलामध्ये सोडली की वरच्या बाजूने झाऱ्याने हलकीशी प्रेस करायची. पाहू शकता सेकंदातच पुरी छान टम्म फुगली आहे. त्यानंतर पलटी करायची, दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकासा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची, जास्त अलटीपलटी करायची नाही. तर आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व पुऱ्यासुद्धा मी लाटून तळून घेते आणि त्यानंतर आपण भाजीसुद्धा पाहूया. तर इथे मी सर्व पुऱ्या तळून घेतल्या आहेत. पुऱ्या तळून होईपर्यंत कुकरसुद्धा थंड झालाय, झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता काय मस्त तर्री आली आहे. सोबतच भाजीची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता, छान घट्टसर अशी चण्याची भाजी बनून तयार झाली आहे. आणि झाकण काढल्यानंतर या भाजीचा सुगंध तर अगदी घरभर पसरलाय. चणेसुद्धा तुम्ही पाहू शकता छान मऊसूद शिजले आहेत आणि आपली इथे बटाटा आणि चण्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी बटाटा चण्याची रस्सा भाजी सोबत टम्म फुगलेली पुरी. पुरी बऱ्याच वेळ झालं तळून घेतली आहे मी, कारण मी ताट तयार करून फोटो काढत होते. तरीसुद्धा तुम्ही पुरी पाहू शकता काय टम्म फुगलेली आहे. हाताने दाबली तरी थोड्या वेळानंतर ती पुन्हा फुलतीये. सोबतच आतूनसुद्धा पाहू शकता मस्त अशी पुरी तयार झाली आहे.
छान मौसूद आहे. आपण नेहमी भटुरे बनवतो ना, ते मैद्याचे बनवतो, पण तशीच ही पुरीसुद्धा तयार झाली आहे अगदी भटुऱ्यांसारखी. आणि एक घास खाल्ला ना की असं वाटतंय खातच राहावं. तर इथे आपली रात्रीच्या जेवणामध्ये बनवता येईल अशी मिनी थाळी बनवून तयार झाली आहे. तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. तर माझ्या आईच्या या खास पद्धतीने एकदाही चणा आणि बटाट्याची रस्सा भाजी नक्की बनवून पहा. जर तुम्हाला पुरी बनवायची नसेल तर चपाती, फुलका बनवू शकता. भाकरीसोबत सुद्धा ही भाजी छान लागते, भातासोबत सुद्धा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.